नगर शहर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ नगर शहरातील मंगलगेट परिसरात प्रचार फेरी काढण्यात आली. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ शहरात फिरत असताना मिळत असलेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे माझा विजय निश्चित झाला असून पुढील 5 वर्ष आपण सर्वजण मिळून नगर शहर विकासाला गती देऊ, त्या माध्यमातून विकसित शहर निर्माण करू. त्यामुळे मोठमोठे उद्योग कारखाने आपल्या शहरात MIDCमध्ये येतील, त्या माध्यमातून युवक युवतींना रोजगार उपलब्ध होईल आणि आपल्या नगर शहराची आर्थिक उन्नती झपाट्यानं वाढेल. डाळ मंडई ही महाराष्ट्रातील अग्रेसर बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. झपाट्यानं होत असलेल्या विकासामुळे नगर शहराचं विस्तारीकरण वाढत असून व्यापारीकरणाला अजून गती प्राप्त होईल असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. नगर शहर विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी विकास यात्रेच्या माध्यमातून नगर शहरातील मंगलगेट परिसरातील नागरिकांशी संवाद साधला. यावेळी स्थायी समिती माजी सभापती सचिन जाधव, वर्चस्व ग्रुपचे अध्यक्ष सागर मुर्तडकर, माजी नगरसेविका अश्विनी जाधव, योगेश गलांडे, डॉक्टर विजयकुमार भंडारी, कमलेश भंडारी, सुनील लालबोंद्रे, रवींद्र लालबोंद्रे, सलोनी शिंदे, विमल परदेशी, दिगंबर गेंट्याल, सुनील खताडे, प्रल्हाद जोशी, विनोद शिरसाट, समीर गवळी, वैभव काळे, सुनील भिंगारदिवे, मयूर कटारिया, अभिषेक भोसले आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नगर शहरातील मंगलगेट, वंजार गल्ली, डाळमंडई, मंगळवार बाजार, सर्जेपुरा, तेलीखुंट, रामवाडी, कोठला परिसर, लालटाकी परिसर येथील नागरिकांशी विकास यात्रेच्या माध्यमातून संवाद साधला. यावेळी नागरिकांनी उत्साहात स्वागत केलं. नगरकर नेहमीच चांगल्या कामाच्या पाठीशी उभे राहतात असं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलं. प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24, Ahmednagar.